तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
कामाच्या बद्दल काही असं काही म्हणजे नव- निवडणूक आहे म्हणून असा विषय नाही आहे. मी या मतदारसंघाचा, दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघाचा एक स्थानिक आमदार आहो. या लोकांनी मला निवडून दिलेला आहे आणि मला यांची जाण असणं आवश्यक आहे. हा पाण्याचा प्रश्न दहा ते पंधरा वर्षापासून तर प्रलंबित होता. हा प्रश्न मी याच्यासाठी मार्गी लावला की या लोकांमध्ये आतापर्यंत इकडे पाईपलाईन गेली नव्हती, कुठे कुठे पाण्याचा म्हणजे फोर्स नव्हता. त्याच्यामुळे आम्हाला ही वेळेवर हे यांची जे ब- म्हणजे गरज होती, या पाण्याची जे गरज असताना या लोकांना हा जो जो एरिया एरिया आहे, गरीब एरिया आहे, इकडे पाण्यासाठी लोक म्हणजे हांडे घेऊन, मडके घेऊन खूप दूरपर्यंत जाऊन पाणी आणत होते. त्यात आमचे सलीमभाई आहेत, त्यांनी दहा दहा वेळा, पंधरा पंधरा वेळा, आमच्या अं, शहजादभाई आहे, यांनी बऱ्याचदा या गोष्टीची पूर्तता केली की आमदार साहेब, हा- हा विषय आपला मार्गी लागला पाहिजे. आपल्याला गरीब लोक काही मागून नाही राहिले, आपल्याला फक्त पाणी मागून राहिले. तर त्या उद्देशानं हा विषय मार्गी लावला आहे. आणि तसाच कम्मूनगर आणि तिकडचा नवगजी प्लॉट त्या त्या साईडचा पण आपण ते ब- केलेला आहे. आणि आता मी आलम चौक मधलाही जे ब- असा उंच भागातला जो हा भाग आहे तिथं पण जेसीबीचं काम चालू केलेलं आहे. आणि माझ्या निधीमधून सत्तर लाख रुपये या कामासाठी मी टाकलेले आहे. आणि मी मा- आमदार या नात्यानं, या लोकांनी निवडून दिलं आहे या नात्यानं हे काम करणं माझं गरजेचं आहे. याच्यामध्ये असं काही वि- वि- विषय नाही आहे, कारण मला हे आमदार म्हणून हे दर्यापूरमध्ये करणं आहे, दर्यापूरमध्ये करून अंजनगावमध्ये करणं आहे. आणि माझ्या विभागातले जे तीनशे बेचाळीस गाव आहे, कारण मी इथला स्थानिक आमदार असल्यामुळे हे मला मार्गी लावणं माझं काम आहे.
तुमचे चिरंजीव रिंगणात आहे आणि लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
चिरंजीव रिंगणात आहे, नगराध्यक्ष पदासाठी तो उभा आहे आणि अठ्ठावीस नगरसेवक आम्ही उमेदवारीसाठी उभे केलेले आहेत. प्रत्येक प्र-, प्रभागातून आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. चिरंजीव या नात्यानं सगळ्या लोकांना माहिती आहे मी एक इथला स्थानिक आमदार आहे. आमदार, आमदार या नात्यानं आमदाराचा जो निधी राहते, तो स्थानिक निधी राहते, तो त्याला खर्च करण्याचा अधिकार त्याच्या प्रभागात, त्याच्या वार्डात, त्याच्या गावात, त्याच्या तालुक्यात हा आमदार कधीही खर्च करू शकतो. याच्यासाठी त्याला कोण्या गोष्टीची कोणाला विचारणा करण्याची गरज नसते. तो त्याचा निधी कोण्याही पद्धतीनं कुठेही वाप-, वापरू शकते. आणि आम्ही यश गजानन लवटे आणि इतर अठ्ठावीस उमेदवार हे जे उभे आहेत, या उद्देशानं या लोकांना जो प्रतिसाद मिळून राहिला तो चांगल्या प्रकारे मिळून राहिला, कारण त्यांचे वडील आमदार आहे, स्थानिक आमदार आहे, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद असा आहे की आमदारजवळ आपलं काम होईल आणि त्या नगराध्यक्ष निवडून आला त्याच्या पोराजवळही काम होईल.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.